परिषद आयोजित करत असताना अनेक वर्षापासून ओलाद समाजाच्या विविध मागण्या केंद्र शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे आम्हाला आज पत्रकार परिषद घ्यायची घे गे, घेण्यात आलेली आहे त्या संदर्भात आम्हाला यशव प्रमाणपत्र काय असतं ते गोळे सर यांनी आम्हाला अतिशय त्याच्याबद्दल मार्गदर्शन केल्यामुळं आणि गोळे सर असतील आणि सुरेश सर असतील ह्यांच्या मार्गदर्शनाच्या आणण्याच्या सहकार्याने आणि आमच्या सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं जे जे आम्ही मेहनत केली त्या पद्धतीनं आम्हाला ओ प्रमाणपत्र मिळण्याच्या दिशेने आम्हाला वाटचाल केली जवळजवळ आठ ते नऊ महिने आम्ही आयसओ मिळवण्यासाठी राहत ना दिवस तर अभ्यास करतो काय काम करायचं कसं काम केलं पाहिजे शासनाला पत्र देताना कसे मुद्दे मांडले पाहिजेत किंवा काय केलं पाहिजे मग आपण शासनाला एखादं पत्र दिलं तर त्या शासनाचं काय उत्तर आलं असं संदर्भातून त्यांनी मला परफेक्टली असं म्हणजे मला, मला त्यांनी पहिली त्या मुलांना कसं शिक्षण देतात वर्गात तशा पद्धतीने गोळे सरांनी मला या आयुष्याच्या संदर्भात मला माहिती दिलेली आहे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने माळी सर असतील माळी सरांनी ऑडिट करताना अतिशय अतिशय म्हणजे आता काय ते ब सांगण्याच्या पलीकडे तिकतं त्यांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे त्यामुळं आज आम्हाला भारतात नव्हे तर आंतरराष्ट्रामध्ये कोलार समाजाचं नाव करण्यात खरं जर म्हणलं तर सर आणि गोळे सर ह्या सरांनी आम्हाला पर आंतरराष्ट्रीय देशामध्ये सुद्धा कोलार समाजाचं नाव त्यांनी करण्यात त्यांचा सहभाग मोठा भाग केला आहे सर मागण्या मागण्या थोडक्यात मागण्या अशा आहेत की आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला पंधरा दिवसात कुठेही आम्हाला थोडासा वेळ मंत्रालयामध्ये द्यावा आणि ज्या आमच्या मागण्या आहेत त्या आमच्या मागण्या त्यांनी आता खरंच आमचा अंत पाहू नये आमच्या मागण्या आमच्या थोडक्यात मागण्या असायचं आहे आमच्या महामंडळामध्ये जे कर्ज आमचे राहिलेले आहेत ते कर्ज आमचे मंजूर केले जावेत तसेच महा हे तुमच्या आपला आयोग स्थापन करण्यात त्यांनी आयोग आयोग स्थापन करण्यात यावा परत सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे कोलार समाजाच्या जात प्रमाणपत्राबद्दल त्यांनी प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यांना एक पत्र पाठवून आमच्याला अब मदत करावी तसेच कोलाड समाजाचा अभ्यास आयोग स्वतंत्र आयोग स्थापन करावा कोलार समाजाला वाद्य कलावंतांना सात हजार रुपये मानधन देण्यात यावी दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजुरांना दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना जमीन मिळावी कसून खाण्यासाठी तसेच संत रोहिदास कर्मकार विकास महामंडळ त्याचा विस्तार ताटका व्हावा ताटका व्हावा जसा तुम्ही आ... परसून आमचा ज्या पद्धतीने केला ना त्याच पद्धतीने आम्हाला ते मिळावा पुढे पुढे हा परत डिबेवडी परिसरामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात समाज रस्त्या तिथं समाज आपलं आपलं सभागृह बांधून द्यावं एवढी विनंती आमची एवढी सर्वांनी विनंतीने एवढी आमची बातमी तिथंपर्यंत पोहोचावा आम्हाला न्याय मिळावा आणि खरंच पत्रकार बंधू आम्हाला न्याय मिळवून देतात एवढी अपेक्षा पाळतो आणि मी